बाई काय करावं काय नु हम्म नवरा केला हा तीन फुटाचा, त्याच्याकडून काही वहिना ना जाईना, बळच गळ्यात लोडणं मारून घेतलं, स्वतःचा मास स्वतः जिरून घेतला. हा कायला मी मला का डोक्यावर बसायला केला का तो निसता? हा नाश्ता केला तर परवडला असतं. मला ना नवरा म्हणून बिलकुलच आवडत नाही बाई. हा त्याची लायकी तरी आहे का माझ्या संग राहायची? त्याला जर तेवढं काम सांगेल तेवढं येत नाही. हा मग काय ला काय मा डोक्यावर बसायला केला असेल का मी? आणि मा बाप तो भाड खाऊ बाप दिला मा गळ्यात लोड ना आणून आणि तिकडे दारू पिऊन पडतो उताना तडक. हा उताना तडक पडतो दारू पिऊन, त्याला काही लाजाचा पत्ता आहे का? हम्म मग आता असा संताप उरायला बाई निस.
काय काय चाललंय?
काय सांगा बाई आता मग कर्माचे फळ काय सांगू मी तुम्हाला बाई?
हा ना, लय टेन्शन मध्ये होतं, लय टेन्शन मध्ये.
हा आखी जीव द्यायची पाळी आली बाई मला.
काय काय बरं?
हं काय वरून मग आता तुम्हाला तर बाई माहिती आहे ना चांगलं, मग काय काय असा पांग्या पसार आहे काय आहे?
का हा तो आतापर्यंत दिलं सगळं मोकळं करून.
हा
हं?
साऱ्या गावासाठी मी केलं पण माझ्यासाठी कोणी उभं राहीना आता.
काय नाही, लोकांना फक्त पाय घ्यायचे लोक. तरी तुला म्हणत होतो पुरी सुधरून वाग, सुधरून वाग.
गण सुधरून वागले भाऊजी.
हम्म.
हा काय फायदा आहे? मी कोणा सांग किती चांगली वागले ना.
मग आता काय विचार, मग तो काय ठरवलं आता?
ठरवू काय आता, ठरवायला काही मार्ग नाही.
हा ना,
जो एक मार्ग होता तोही बंद झाला. हा
कोणता काय
तो इशल्या
मग तू तो तुला आता विचारित नाही का?
विचारित नाही म्हणजे असं जवळून जातो ना भाऊजी, वाकड तोंड करून जातो, त्याच्यावर फार दाढ बी राखेल पडतंय.
अरे बापरे
नाही तावा लय असं गुलगुल करायचं तावा तर फार मुख्य घ्यायचं राहायचं.
बापरे,
हा आणि आता काय मा वास उठला काय भाऊजी?
किती मजा केली त्यानं.
तुम्हाला मा दुःख सांगते मी.
हा सांग ना.
हा बा नवरा करून झाले पाच वर्ष.
हा
अहो पाच वर्षापासून याचं असं एवढं एवढं तरी असं उठलं पाहिजे किंवा फडफड तरी केली पाहिजे ना.
हं.
हा याचं उठतही नाही, फडफड करीत नाही, याच्याकडून काही होतही नाही, जातही नाही. कायला मग कायला मा डोक्यावर बसायला का निसता? हा आता असंही होत नाही ना असंही होत नाही. हं कोणाला सांगावे दुःख? आता उगाच तुम्ही आले म्हणून मी तुम्हाला सांगू राहिले, दुसरं कोणाला सांगावं? तुम्ही सांगा बरं काय.
बरं आता एक करते का तू? ए बघ,
आणि इशल्या भाड्या हा एवढे दिवस मग गु खाल्ला त्यानं, एवढे दिवस राहिला तो. हा आणि आता काय म्हणतो
मग तू नवरा सोडणार आहे का?
सोडणार नाही. पण मा काय म्हणणं आहे
मग त्याजवळ राहून उपयोग नाही ना म्हणते तू आता.
आता झाकायला मध्ये असा पडदा तर पाहिजे का नाही झाकायला?
हा एवढा हा पडदा आहे बा त्याच्या आडून बा.
हा मग माय फक्त एवढंच म्हणणं आहे का बाबा तुम्हाला काही देऊ नको घेऊ नको विश्ल्याला, फक्त तू ये मा कार्यक्रम तर करून जा.
हम्म. हम्म.
काचा?
हं मला जे लागत ते तर दे.
हा द्यायला पाहिजे ना त्यांना मग.
मग
नाही ते चूक आहे त्या पोराची का आज थोडंच आहे. बरं मी काय म्हणतो, तो येत नाही तो आता किती आपण येत नाही.
जसं मला लग्न झालं का एक वर्ष चाललं ठीक चालला, नंतर म्हणतो नाही म्हणे तू तो नवऱ्यासोबत कार्यक्रम केला असन, तो नवऱ्यासंग असं केलं असन, आता नको, आता मला किळस येतीन, मला लय कसं तरी होतं, मला वास येतो.
हा हा ते मग नवरा येतो का आज थोडंच म्हणा. हां
एवढे दिवस याला वास नव्हता येत मावाला.
अरे
हा
अरे काय लोक आहे हो. बरं एक
आणि आता पार मोठी झाली असन, पार असंच झालं असन.
एवढं गाचळ बोलत आहे फेट.
हं मग
बरं एक आयडिया कर, त्याला आहे ना माक औषध आहे.
हं कायच
तू म्हणले ना त्याला आणायचं काम माक लागलं.
हं तुम्ही आणशाल?
हो इसल्याला ती जबाबदारी माक.
ऐकन का तो तुमचं?
तुला काय करायचं त्याला?
अहो भाऊजी डायरेक्ट नाहीच म्हणतो होतो. त्याला काय म्हणले मी आता मला ना आता कमीत कमी सहा महिन्यापासून मानावराचं मा काहीच नाही बरं का, काहीच नाही.
हां
तर मी याला काय म्हटलं, फोन केला त्याला, म्हटलं बाबा तुला ना रोज नाही यायचं ना, महिन्यातून एकदा.
हा बरोबर मग.
हं आधी हप्त्यातून एकदा म्हणले होते, तो म्हणे जमणारच नाही. मी म्हणलं महिन्यातून एकदा.
हा मग
आता तर मी दोन महिन्यातून एकदा जरी आला तरी बास ना, दोन महिन्यातून एकदा जरी खायला भेटलं तरी बास, पण कमीत कमी एवढं भुकेले ना कटू का मा आत्मा निघून जाईन.
हा बरोबर आहे बरोबर. हे बघ मी ना तुला वाटलं तर औषध देतो, जर तो जर आलाच तो आका ना तर तोपासून लांब जाणार नाही.
हम्म
ते फक्त औषध आहे ना तो आका देतो त्याला, असं बुराळ पडेल ना.
हम्म हम्म राहतं का असं औषध?
मग
तुम्ही कुठून आणलं?
मी नाव नाही सांगत. नाही नाही मी नाव नाही सांगत.
हा का?
नाही
का बरं का बाबा?
वनस्पती ती माक, पण मी नाव नाही सांगत.
हा ना.
म्हणजे जी मावाली विद्या आहे ती जर मी तुला सांगितली तू दुसऱ्या सांगणार आणि मग ती पांगत जातं.
हम्म हम्म हा
पांगत गेलं म्हणजे मग तुला पाहायला सुरुवात करशाल तुम्ही कुठं भेटतं काय भेटतं.
हम्म हा हा नाही हो भाऊजी.
त्याच्यामुळे मी कोणाला नाव नाही सांगत, ते मी फक्त माझ्या पद्धतीने नाही.
हा जाऊ दे, मरू दे, मा काम झालं म्हणजे बस झालं, मला काय करायचं.
बरं मी ना आता हां मी तुला ते औषध देऊन टाकील आणि तू त्याच्या फक्त काय नाही.
हां हे काम करा ना, मी काय म्हणते मग ते औषध आहे द्या मला बरं का.
हां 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 हां
आता जा तुम्ही, मी इडच बसते बरं का, अंधार पडूस तर आहे मी आता इड.
हां हां
घरी जाऊन काय करायचंय, दोन भाकरी तापायच्या दोघायच्या, भाजी करायची आणि झालं.
हा बघ काय बरोबर.
मग घरी जाऊन काय करायचं, तर मी काय करते इड बसते, तुम्ही गोड बोलून इशलाला घेऊन या नाही.
हां तेच करतो मी, त्यालाच घेऊन येतो.
हा आणि औषध आणा तशीच येता येता.
हां हां औषध आणतो.
हा कुठे चालले तुम्ही आता?
कोण?
तुम्ही?
मी आता इकडे चाललो होतो घराकच, तर तेवढं तू दिसते म्हटलं ही काय बडबड करते म्हटलं.
हा ना, बरं बरं या मग घेऊन त्याला.
हां येऊ घेऊ.
हा बस ते.
बरं
जर भाऊजी तुम्ही तेवढं काम केलं ना बाई, सोन्यासारखा माणूस म्हणे म्हणून मी तुम्हाला.
हां नाही तर मग फोन करू का त्याला?
हा चालेल, फोन करा.
बरं बरं.
उचलितो तो तुमचा फोन.
हा आपला फोन होतो.
माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्यांनी.
हॅलो
बोला ना बाबाराव.
कुठे आहे?
काय मळ्यात आहे, क्वार्टर मारून राहिलो.
आईला काय क्वार्टर मारायचं बरं, मारायला जायचं तर लवकर ये.
डोसाला बसेल का पाहिलं का?
आवाज कोणाचा आहे?
तुला काय करायचं येणार एक शिकार सापडले आपल्याला.
हा का?
हा घेऊ चान्स मारून ये.
कुठे येऊ सांग.
आपली विहीर माहिती ना तुला?
हा, मग मका शेजारीत आहे मी.
रस्त्याच्या कडाला.
मका शेजारीत आहे मी.
हा का? मग ये ना सरळ खाली ये ना.
मग इकडे घेऊन येतो का मकात?
नाही तिकडे तू आधी इकडे ये डायरेक्ट कुठं लगेच का बाबा, असं नाही ना.
बरं बरं येतो येतो येतो.
तू ये. हा येऊ राहिला येऊ राहिला.
येऊ राहिला का?
मग
म्हणजे तुम्ही त्याला दुसऱ्या पाखराचं नाव सांगितलं का?
नाही नाही म्हणलं, फक्त म्हणलं एक पाखरू गावले म्हणलं ये.
हा हा, पाहिलं ना कसं लालची, म्हणजे त्याला दुसरा पाखरू खायला चालत.
हा. मग <laughs> बापा येड आहे का?
हा, पण घरची एवढी गावरान कोंबडी त्याला खायला चालत नाही.
हम्म.
जी कोंबडी हातात होती ती खायला चाला ना त्याला.
त्यांना ते कोंबडीचे काय केले, आखे पिसं काढून टाकले.
हा हा, मग आता नरम लागा ना.
ती मोकळी झाली ना आता कोंबडी पीस.
हा, ते आलं पा डुलत गाबरू.
ते आला का? ये बस तिकू बस तिकू बस ना ते पाखराजवळ बस ना.
त्याला सुधरत तरी असेल का पाखरू कोणी म्हणून? डोळे उघडले का?
बरे बरं मी काय म्हणतो?
अरे पाखरू नाही, ही माझी चिमणी आहे.
मग हा का? ए मी काय म्हणतो, धरून या. ही वनस्पती पाहून घे.
माझी चिमणी आहे.
ही वनस्पती का?
हा कोणालाच गवसत नाही बरं काही.
तुम्ही संगत आणली होती का?
आणि मग
बरं का बाबूराव?
ठेवू का मधी?
त्याच्याकडे लावून देतो.
बाबूराव,
म्हणजे त्याला लावायची का मामध लावून घ्यायची?
हा त्याच्या कपाळाला लाव.
ए बाबूराव,
हा का?
हा
ये ना ही चिमणी मी लय हे केली, पण आता ही चिमणीमध्ये ना मजा नाही राहिली.
हा अरे
काय हम्म
हिला मी पाच किलो त्रुटे आणून दिले तिला.
तुरटीच्या पाण्यात बस म्हणतो.
हा
हम्म. तू पाय आता फरकच पडायला पाहिजे, फरकच पडेल पाय आता वाखरू.
ते ऐकत नाही माझं माझं काही.
ते जाऊ दे, मी काय म्हणते ऐक ना. तू ये ना बाबा, तुला नाही ना रोज यायचं, रोज नको येऊ, हप्त्यातून एकदा ये ना, तुला काय अडचण आहे?
हा मग
हा, हप्त्यातून एकदा ये.
कधीपासून यायचं
कधीपासून यायचं बाबूराव?
आजच आजच म्हणलं ते चालेल.
आसर झाला बरं का, तुमची वनस्पती लय भारी आहे.
आणि मग मी काय म्हणलं, रामबाण उपाय आपल्याकडं,
कधीपासून यायचं मला सांग ना.
तू जर म्हणला ना बाबड्या तर आजपासून जरी आला तरी लय भारी होईल.
हा का?
हा, कस काय सुधारला काय ना बाबाजी.
आपल्याकडं डोकं आहे का नाही?
हा ऐक ना.
मी कधी दारू पित होतो का?
नाही, कधीच नाही.
कोणामुळे प्यायला लागलो?
कोणामुळं?
कोणामुळे प्यायला लागलो?
मानावऱ्यामुळं.
नाही,
मग मामुळं?
तुझ्यामुळे.
मायामुळं का म्हणून रे बाबा?
Tension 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 tension.
Tension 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 tension
हा
हम्म
tension by attention attention tension.
हम्म
तुझं अटेन्शनमुळं मला टेन्शन यायचं आणि टेन्शनमुळं मला दारू प्यायची.
हम्म जाशीन जाशीन जाशीन.
त्या टेन्शन पायी मी गजराबाई सोबत सुद्धा कार्यक्रम केला.
ते जाऊ दे तो टेन्शन. गजराबाई सोबत कार्यक्रम केला अहो
हा बा आता मग तू का आता तो पासून किती आपण येतो तो का?
भाऊजी. सहा महिने म्हणजे आमचं कायला
तीन दिवस झाले मी गजराबाई बाई बरोबर कार्यक्रम केला. एकदम कडक टाईट माल आहे.
तुला लाज वाटते का मेंगू तोंडाच्या?
नाही, तुझ्यासोबत कार्यक्रम करणार मी आता
करशील ना रोज करशील?
रोज. पण एक आट आहे, पण एक आट आहे,
बाबूराव एक आठ आता ग बाई कायची?
तुला त्या वांग्याला इरीत ढकलून द्यावं लागेल,
अय बाबा मी कस काय तुम्ही सांगा भाऊजी आता तुम्ही बोला बरं.
नाही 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 असं नाही रे. तुला तुला ते
माझ्याशी लग्न करावं लागेल.
का भाऊजी?
बरं कर लग्न करतात.
अहो पण चार भाऊ पण काय म्हणतील, थुकतील ना पाच पाचा.
हा काय नाही म्हण काय नाही म्हणायचं.
मा बापाचं ना तर बाडकाऊ बाप आहे मावाला, तरी त्याचं नाक असं कापण.
हा एवढं होईल.
ए त्या भासक्याचं त्या नासक्याचं नाव नको काढू माझ्यासमोर. त्या भासक्याचं, त्या नासक्याचं, त्या भाड्याचं नाव नको काढू, नाव काढू नको त्याच्या त्याच्या
मा बापाला भाड्या म्हणतोय, मा बापाला भाड्या म्हणतो. हा
त्याला सरपंच कोणी केलं?
अरे
ह्या पाठ्याने केलं.
तो आलं तर का असं आलं तर का
गोडी गोडीने घ्या,
तुझ्यासाठी,
पान तरी आलं तर का तो आलं?
गोडी गोडीने घ्या, गोडी गोडीने घ्या, मास महिना करू नका.
तुझ्यासाठी,
तो म्हणतो कसं म्हणून राहिला म्हणे तो बापाला सरपंच मी केलं म्हणे,
तुझ्यासाठी
नाही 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 ए परे इसल्या
याचं असं हालत का उठत का असं काही?
त्याचा प्रचार ह्या वाघाने केला, वाघाने.
असं नको बोलू. जाऊ दे, पेल आहे ते, पेल आहे, पेल मध्ये बोलत आहे ते.
बर का बाबूराव,
मग घेऊ का मी गोड बोलून कार्यक्रम करून जाऊ?
आणि मग याच्यात चान्स आहे तुला.
बाबूराव,
हा
हा ना लय
बाबूराव,
तू मग इकडे घेऊन जाय.
दिवसापासून का मक्का जाऊ घेऊन.
बाबूराव, ओ
हा मग आता
ऐक ना
बाबूराव,
हं.
हे बाबड्या.
हा पठ्ठ्या जर नसताना
हा
हा
भास्क्या सरपंच होऊच शकत नव्हता.
नाही खरंच नसतं नसतं झालं, नसतं झालं.
बरोबर आहे बरोबर.
याने त्या दिवशी चार सीटं पाडले.
बाबूरावला मी चेअरमन करीत होतो.
हा हा ना हा तर जाऊ दे त्यांना.
हो मग.
बाबूराव बोलला मला नाही व्हायचं.
या काम कर त्याला काय कर माहिती का, बिनपगारी फुलं अधिकारी कर तू, पण चल तू बा सांग पहिले मक्का जाऊ आपण.
हं. हा वय बरं विशाल.
तुला काय घाई झाली? मला
नाही नाही नको.
अरे सोन्या कमीत कमी किती वर्ष आले रे, कमीत कमी तीन वर्षापासून काही केलं नाही ना रे.
वय वय हो.
तीन वर्ष नाही, लबाड बोल नको. सहा महिने झाले फक्त. मी एक एक दिवस मला सहा महिने तीन दिवस झाले.
अरे गांडीच्या मा लग्नाला पाच वर्ष आले. हा त्याच्या
आपल्या कार्यक्रमाला म्हणतो मी.
हा तेच.
ते लो तो लग्न बिग्न मला मला मान्यच नाही.
चाल तू तू एकदम तुला यायचं का नाही मक्का?
तुझं लग्न मला मान्य नाही. तुझा नवरा फक्त हा वाघ आहे.
हा तुला मक्का द्यायचं का नाही?
मग
हम्म चाल ना बाबड्या.
थोड्या वेळाने अंधार पडला का डायरेक्ट मोकळ्यात करू ना.
नको रे बाबा तिकडे काय ला
मकात काय, मकात कशाला जाते?
कशाला नाही ना. चाल ना उठ ना उठ ना बाबड्या, लय टाइम राहिला ना. सांगा बाबूराव सांगा ना तुम्ही काय हो काय तोंडात घेऊन बसले काय?
हं. जाय ना हो वय भाऊ वय ना.
अगं माझी थोडीशी उतरू दे.
काय नाही मी करीन बाबा, तू जा ना. उठलं जरी नाही तर मी बरोबर उठवीन, मी मा हाताने करून घेईन. तुला काय करायचं?
चालेल मग काय.
हा त्याचं नाही बी आता काय हल्लं चाललं जरी नाही ना तर मी आहे आता, मला ताक पडेल.
हा चल मग.
जाय जाय जाय.
चल उठ उठ लवकर.
या व्यवस्थित परत दिलं लागायला लावून पाहिजे तुला काजल आता.
धर.
हा, धन्यवाद बर का.
हा हा ती वनस्पती लावून धर, कोणाला दाखवू नको, कोणाला सांगू नको.
हा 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 लावून. नाही नाही कमरालाच कौशल आहे.
हा चाल.
बाबूराव,
हा या तुम्ही, मी बसतो इकडं वर.
हम्म, हाय का ना बाबूराव, जर मानावर जर दिसला ना हा तर त्याला काय सांगा माहितीये का, ती ना म्हणा तिकडे येरी मोटर पाहायला जाईल म्हणा.
वा आम्ही इकडे बसून राहतो ना. हा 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 चालेल.
हा हा चल बाबड्या चल.
मोटर चालू करायला गेली म्हणा. हा जा.
त्याला आमचं लपड माहिती आहे,
हा आहे पण जा.
हा चाल चाल.
होय.
सांगून द्या त्याला.
हा आईला काय त्या पुरीचा जीव पस्ताप झालता भाऊ, नुसती येडवाणी करायची. हं मी आलो तर नुसती एकटीच बोलत होती. आईला काय बाईचं हे राहतं भाऊ, माणसाचा वारा जर नाही भेटला हो बाई नुसती येडवाणी करते. सहा महिन्यापासून त्या बाईला तो पोरा भेटला नाही, नुसती अशी करायची. मग शेवटी तिला मेच सल्ला दिला, म्हटलं बाई तू घाबरू नको, मा का वनस्पती तो बरोबर येईल म्हणलं, मी फोन करतो. बरोबर फोन केल्यावर आलाच. आला जा वनस्पती लावली कपाळाला, तेव्हा तो पोऱ्या तयार झाला इसल्या. लगेच काजल घेऊन गेली तिला मकात मस्त व्हायची. आता मस्त काम होईल त्यांचं आता. चला आता बाबराव आपण घरी.